हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. झाली आंघोळ झकापाकामध्ये, ओके मध्ये. आणि आज जरा नियोजन चाललंय कांदा काढायचं, जायचंय रानात. म्हणलं इथलं थोडं घेऊन जाव. बंगाट आका तर चाललाय बंगाट मध्येच. आकाला म्हणलं होतं ये, पण आका म्हणती मला बांगड्या भरायला जायचे उद्या. आकाश तिकडं होलेवाडी लग्न आहे, आका नाही येऊ शकत. हा, असं आहे मित्रांनो नियोजन. काय करता हो, असं विषय होतोय. ट्रॅक्टरवर किती धूळ बसली बघ. का सकाळी खिडे मक्कार चालला म्हणजे कसं आहे मित्र हो. गुरं तर मारण्याची हागत निशी टापा टापा टापा. वहिनी आल्यापासून गायच बसा नाही बुवा. शिर्डी भीती मला. शिर्डी म्हणत असन कुठला बाबा आलाय बाबा. चल, हम मालिक बनते हैं तुम्हारे. आओ इधर आओ. कोंबडा कस करतो गावाकडच कुकू कू. शहरात रासार बी पिपी पिपी, निर्भय पिपी पिपी. गाड्याचा आवाज इथं, कोंबड्यांचा, शेरडांचा. कसं आहे? आव अयो बाबा ओ, मला चहा. अयो गरीब कोण <laughs> गरीबाचा चहा. मित्रांनो, चहा पितो जरा मस्त पितो. ओ काळा आहे का? ओ काळा आहे का? ओ होय, खरं काय खोट खोट खोट. आलोच. हा का कुठे गावाने तरी ठोली शेरडांना का गावाने कुठे खाली नाही शेरडांनी कुठे कुठे ठोली तशीच ग म्हणलं. माझ्या पोटात होईन की गरम आणि म्हणतात गार होईन. मग म्हणलं पोटात गार होईन का. चला दुसऱ्या भागात भेटू. चला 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 चला, बाय.
मित्रांनो, आता झालंय माझं चहा पाणी जरा मस्तपैकी. आणि मी जरा येतो जरा अनुच्या घराकडनं फेरफटका मारून. ओके मधी चला, अशा प्रकारे झालंय नियोजन. ओके मधी सकाळ सकाळ काहीतरी करावं लागते मित्रांनो. औ ऊन दुपारनं मारणाचं लागतंय फक्त एवढंच, दुसरं काय सुद्धा नाही. अनुचं चहा पाणी चालू आहे वाटतं बहुतेक. चहा पाण्याचं नियोजन दिसतंय. गेला नाही बरं का अजून वाटतं. ओके मध्ये झालंय काटा पोल आहे तिथं तिकडं. नियोजनबद्ध झालंय काम कर. ओके मध्ये वहिनी झाला का नाही खार घालून?
या. होय, दोघं बी आले या.
अरे ते वासराला तू नेमकं जा दूध ठेवाय नाही काय हा नाही त्या कालोडीला ते जरा काय म्हटले झालंय 2 दिवस झाले.
का वरडतंय? वरडतंय.
काय नाही ना.
काय नाही नाही ती स्वतःने अंगच टाकलंय.
थोडं जर खाल्लं आणि तू सकाळी म्हणत होतो.
त्याला काय झालंय?
पण वैरण टाकते बरं का मी.
त्याला वैरण नका टाकू,
नाही, ते खातच नाही.
त्याला ताप आला काय?
त्याला पाणी पित नाही ती
नाही.
ऊन सर
आणि त्याला दूध दूध पुरत नाही.
त्याला शेड मध्ये बांधत जा की मग आज.
नाही,
आता
शेड मध्येच आहे.
नाही,
काय
आता
त्याच्यामुळे नाही.
करायचंय, दूध काढून पातेल्यात पास.
त्याला आता थोडं नेऊन पाजा बरं दूध.
दूध निघतंय 2 लिटर आणि त्याला
मग त्याला मारता का?
मग पाच येत नाही थोडा.
थोडं पाजायचं रे नॉर्मल. हाय मित्रांनो, कुत्रं गुतलं होतं का माझ्या जुळीत, वरडत होतं, मग तिकडे गेलतो बघायला. लावलंय घरी त्याला आता. अनभाषेचं जरा चहा पाणी मारलं, मागा व्हिडिओ त्यामुळे कट केला, म्हणलं परत काढावं. आणि आद्या आमचं तो तिकडे काय करतोय काय का करतो आद्या? आद्या काय करतोय बाळ्या? काय करतो बाळा? आमचा आदो कधी खेळतोय. चकबाची आलाय पेंटर चांदणे, ती कलर द्यायचा आहे घराला. हात खराब होते तर आंघोळ केली का नाही तो? आंघोळ केली का नाही का? का करायची मग? हं? कर की आंघोळ, घ्यायचं पाणी बाडा बाडा करायची आंघोळा का?
पाणी नाही.
तर ते पडत पाणी नाही काय? तर ते पडत
जात पाणी नाही.
तिकडे जा की मग आंघोळ एक करून जा.
हे.
मग काय करायचंय नेमकं तुला? आंघोळ करायची का नाही?
कुत्र्याने गुतून घेतला पाय मित्रांनो. काय करता, अवघड खेळ म्हण, सोपं नाही काहीच. आमचा आणू चाललाय गावात. ए आणू, कवा शिक निघायची? हा ना, हा त्याला आंघोळ करायचा म्हणतोय. तिकडे हिटरचं गरम पाणी घेत रे, इथंच येड घालतोय. पळा दे येला का आंघोळ कर.
हे, आपण मागू का?
शिडी लाग ना आता तुला.
मला लागत.
लागत असते बाळा. त्याला उभा राहायचंय बाबा त्याच्या. ओके मध्ये चाललंय नियोजन मित्रांनो आज. अशा प्रकारे चटई का टाकली इथं? आणि आमच्या आधीची पाहणी चालू आहे. ओके मध्ये मित्रांनो
मध्ये
नियोजन चाललंय. काटा होय आज कमानाची तो लोकेशन ट्रेस करतो ना. कशाला वडतोय रे पोराला? का लाग ना आदू, लागल्यावर बोट चेंबल्यावर परत कसं होईल सांग बरं. हा, बोट चेंबल्यावर आडा होत असतो पिल्या. हो, बोट चेंबल्यावर आडा होत असतो बाळा.
आता मला सायकल.
हे आमचा बाळ करत येडेवणी बघा. आता सायकल काढली बाहेर. कसं आहे, यावं लागते. तिलंगा तिलंगा तिलंगा. कसं आहे हवा आहे आमच्या आदूची. तवा तिकडं पारुशी, तवा पारुशी आली, पारुशी. अय पारुशी इकडे. बालुशे लुशे. आमच्या अंक किती कोणाची बाई या बाया.
तू काय मग आंघोळ केली का?
तुम्हाला आंघोळ करायची नाहीत का दोघाला बी?
आता सुटलोय.
मग का न्यायचं यायचंय म्हणतात मला. नाही जाता मी. ए कुठं चाललाय टेंग्यांना तुम्ही? अय कुठं फिरता इकडे? चला इधर आओ, इधर आओ, इधर देखो, इधर देखो अंको, इधर देखो ना तुम. वारं सुटले का नाही अंको आज लई भयंकर. हो का, तुम्हाला असं नाही दिसणार. हो का, लिंबाचं पाला बघा कसं झपक झपक झपक.
मम्मी कुठे आहे?
खर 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 आवाज येणार तुम्हाला व्हिडिओ मध्ये. खरांग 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 वाजतंय, खरांग. बैरन. ओ मेरी माँ. आ कशाला पेंटरला बोलायचंय का इकडे? पेंटरला <laughs> का रे, काय झालं? आन बा पायाच पडतंय पेंटरला इकडे बोलायचं म्हणल्या.
तसं अजून येतो तर.
आन बा म्हणतोय अजून होतं इकडे तवरच बोलितो काय पेंटरला. चला मित्रांनो, हेडे वेंड करतो, भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण आणि बाय बाय.